आणि आता बातमी उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री असलेल्या अजित पवारांनी अधिकाऱ्यांना दिलेल्या तंबीची. Pune मेट्रोच्या कामामुळे निर्माण झालेला राडारोडा दोन दिवसात हटवला नाही तर दंड ठोठावणार असल्याचा इशारा अजित पवारांनी बैठकीत दिला. आषाढी वारीच्या तयारीचा आढावा, कोरोना रुग्णांची वाढती संख्या आणि इतर विषयांवर अजित पवारांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीला Pune महापालिकेचे आयुक्त, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी आणि इतर महत्त्वाचे अधिकारी उपस्थित होते.
त्या टाटावर टाकलेली आहे. त्यांना सांगितलंय की सोमवारपर्यंत हे झालं नाही, सोमवारपर्यंतची मुदत त्यांनी घेतलेली आहे. आज सुट्टी आहे, उद्या सुट्टी आहे, जरा सुट्टीच्या वेळेस काम ट्रॅफिक कमी असल्यामुळे जास्त करता येतं, तर त्यांना जे काही अडथळे आहेत ते दूर करायला सांगितलेले आहेत, ते त्यांनी दूर केले नाही. पालखीपर्यंत ते उरकलं नाही, पालखी आपल्या शहरात येईपर्यंत, तर त्यांना दहा कोटी रुपये दंडाची नोटीस मी पी एम आर डी एचे योगेश म्हसेंना द्यायला सांगितलेली आहे.